S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
आज आम्ही दौंड मार्गे नगर बायपास, अहिल्यानगर बायपासवरून येत असताना सारंगी हॉटेल समोर दहा ते बारा लोकांनी आमच्या गाडीवरती हल्ला केलेला आहे आणि पोलिसांच्या दोन कॅनवाई गाडी असताना, डिपार्टमेंटची लोक आमच्या बरोबर असताना त्यांनी अजिबात न घाबरता दोन दोन तीन तीन फुटाचे बांबू आणले आणि आमच्या दोन्ही गाड्यावरती त्यांनी बेछूट हल्ला केलेला आहे. एक एक दहा सेकंद जरी आम्ही कमी जास्त झालो असतो तर ते आमच्या डोक्यात पडले असते, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
आतापर्यंत अनेक वेळा हल्ला झाला.
आतापर्यंत नववा, आजपर्यंतचा माझ्यावरचा पर्सनल नववा हल्ला आहे आणि माझा जो सहकारी माझ्याबरोबर जो आंदोलनात होता त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर करून डोक्यावरती त्याच्या टाके पडलेले आहेत, पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि तो आत्ता हॉस्पिटलमध्ये आहे परभणीच्या. आणि हे हमले हे हल्ले चालू आहेत. महाराष्ट्र शासनाला याची कुठलीही फिकीर नाही. कधी आम्हाला कुठल्याही अधिकृत व्यक्तीचा फोन येत नाही. आमचा गुन्हा काय तर आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवा म्हणतोय. आमचा गुन्हा काय तर गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं काय होणार पुढं ते आम्ही संविधानिक मागणी करतोय आणि त्याची शिक्षा आम्हाला काय मिळते तर आमच्यावर दर तासागणिक आम्ही घरातून बाहेर निघालो कुठं हल्ला होईल आणि कुठं काय होईल हे सांगता येत नाही. मनोज जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. मनोज जरांगेंनी जे आरोपी पकडलेत ते कोण आहेत आरोपी हे एकदा बघावं. आणि आतापर्यंत आठ ते नऊ वेळा हल्ले झालेले आहेत आणि स्टंटबाजी काय पोलीस डिपार्टमेंटच्या संरक्षणात स्टंटबाजी केली जाते का? त्यामुळं माझ्याबरोबर दोन पोलीस व्हॅन होत्या, दहा ते बारा पोलीस कर्मचारी विथ शस्त्रधारी म्हणजे वेपनसहित होते आणि मी स्टंटबाजी करतोय. मग ते आरोपी पकडले ते कोण आहेत? काही बोलतोय तो, त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. त्याच्याबद्दल हा बावळट माणूस आहे. त्या बावळट माणसानं महाराष्ट्राची काय वाट लावली आणि काय विष पेरलंय महाराष्ट्रामध्ये ते आता कळणार नाही. इथल्या सत्ताधाऱ्यांना आम्ही दाखवून देऊ.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.